आणि गणपती बाप्पाच्या उत्सवाचा गजर हा काही फक्त महाराष्ट्रापुरता किंवा देशापुरता नाहीये, तर जगामध्ये अनेक देशांमध्ये बाप्पाचा गजर ऐकू येतोय. अमेरिकेमध्ये गणपती बाप्पा मोरयाचा गजर जोरात ऐकू येतोय. खांद्यावर झेंडे, ढोलताशांचा गजर, लेझीम आणि भरारी घेणाऱ्या गरुडावर बाप्पाची मूर्ती असा एक अनोखा देखावा अमेरिकेतल्या पीटर्सबर्ग इथल्या महाराष्ट्र मंडळाकडून साकारला गेलाय. महाराष्ट्र मंडळाकडून दरवर्षी गणेशोत्सव साजरा केला जातो. यावर्षी या गणेशोत्सवाची धूम कशी आहे बघूयात.
नमस्कार, माझं नाव राहुल देशमुख. अ, पिट्सबर्ग महाराष्ट्र मंडळाचा हा देखावा आणि हा गणपती आहे. अमेरिकेमध्ये आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून गणपतीची अ, स्थापना करतो. गणपतीचा हा उत्सव आहे तो मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतो. आज या इथे जवळपास पाचशेपेक्षा जास्त मंडळी ही पिट्सबर्गच्या जवळपास राहणाऱ्या उपनगरांमधनं, शहरांमधनं इथे एकत्र झालेली आहेत आणि गणपतीचा हा उत्सव साजरा करतायत. इथे आपल्या महाराष्ट्रासारखाच, पुण्या मुंबईसारखाच ढोल ताशा झाला, त्याच्यानंतर अ, या इथे मोठ्या प्रमाणात आता आरती होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर मागे बघताय की आपल्या इकडे सुंदर असा देखावा सादर केलेला आहे, जो संत तुकारामांचं वैकुंठ गमन हा जो देखावा आहे तो आपण सादर केला आहे. मंडळामध्ये जवळपास पंच्याहत्तर ते शंभर कार्यकर्ते आपले या सगळ्या व गणपतीच्या कामासाठी दिवसरात्र काम करत असतात. जवळपास पाचशे ते सहाशे जणांचा आपण इथे खाली मंदिरामध्येच स्वयंपाक केलेला आहे आणि सगळ्यांना प्रसाद म्हणून जो जो कोणी आज मंदिरामध्ये येईल गणपतीच्या या स्थापनेच्या दिवशी, या सगळ्यांना आपण आज प्रसाद म्हणून देतो. पिट्सबर्गमधलं हिंदू जैन टेम्पल मोनरोविलमध्ये, मोनरोविल या शहरामध्ये आहे, तिथे आपण हा उत्सव गेल्या चाळीस वर्षापासून साजरा करतोय. आजसुद्धा अशी अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि तुम्हाला अमेरिकेमधनं, पिट्सबर्गमधनं आम्हा सगळ्यांतर्फे गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.